Hello, hi everyone, good morning. तर आज आहे रोटोरुआ न्यूझीलंड नॉर्थ आयलंडमधला डे टू आणि आज आम्ही जातोय ल्यूज राईड, केबल कार आणि झिप लाईन असे सगळे ॲडव्हेंचर करायला आम्ही आज जातोय. तर आमच्या हॉटेलपासून फक्त टेन मिनिट्सचा हार्डली डिस्टन्स आहे. तर आज सिटीमधल्याच ॲक्टिव्हिटी आपण करतोय आणि काही काही ॲडव्हेंचर, जसं अ, अभिषेक करणारे झिप लाईन जी तीनशे फूट उंच असणार आहे आणि म, खूप डिफरंट एक्सपिरियन्स असणार आहे. तो खूप ॲडव्हेंचरस आहे, पण बरीच आता गॅप आहे, बरीच वर्ष त्यांनी कामाच्या या सगळ्या धावपळीमध्ये काही ॲडव्हेंचर फारसं केलेलं नाही आहे. आणि आमच्या गो प्रोवरनं आम्ही हे सगळं कॅप्चर करणार आहोत आणि हे सगळे व्हिडिओज तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहोत. So stay tune. Hello, तर आम्ही आलोय आता ह्या छोट्याशा गोंडोला राईडमध्ये, ज्याच्यामध्ये तुम्हाला रोटोरुआ बघायला मिळेल. आणि हे बघा, गोंडोला एक एक फिल होत आहेत, लोक बसतायत आणि इकडनं तुम्हाला हे गोंडोला जाताना दिसत. हाय तनिष्का. हे बघा, चालू झालंय. हॅलो, तर मी उभी आहे स्कायलाईन जिथे येते वरती, त्या टॉपवरती मी उभी आहे आणि तिथून तुम्ही बघू शकता असा हा अमेझिंग व्ह्यू आहे. अख्ख्या रोटोरुआचा हा लेक, सिटी सगळं काही दिसतंय माझ्या मागे.
हा जो टॉप आत्ता मी तुम्हाला दाखवला सगळ्यांना, तिथे बघा इतक्या उंचीवरती हे दोन पोल्स आहेत आणि त्याला आहे हा जायंट स्विंग. आणि ही लोक आत्ता किंचाळताना ऐकू येत होती. हे बघा, हे अजूनही फिरतायत, पण आता हा स्लो डाऊन झालाय. आधी याला खूप स्पीड होता. हे बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवते. तर असा आहे हा थ्रिलिंग एक्सपिरियन्स देणारा जायंट स्विंग एवढ्या उंचावर. तिथून तुम्हाला हा असा व्ह्यू अनुभवत हा स्विंग करायला मिळतोय. हॅलो, तर आता आम्ही लूज राईडसाठी झालोय रेडी तिघ जण. ही आहे चेअर लिफ्ट. ही जी दिसते तुम्हाला ही चेअर लिफ्ट आहे. याला हे बघा ऑटोमॅटिकली ती लूज अडकवली जाते आपली आणि ती आता परत वर घेऊन जाणार ही चेअर लिफ्ट आणि मग आपण त्याच्याने पुन्हा खाली येणार ती घेऊन. म्हणजे आपल्याला वरपर्यंत न्यायची काय सोय ती ही बघा, ही अशी सोय आहे. हे बघा, त्यांच्या चेअरलिफ्टला ती अडकलेली आहे आणि आता ती वर नेली जाणार आहे. बघा, सो इझी. हॅलो, तर आता हे बघा आमची ही चेअर लिफ्ट निघाली. ह्याला काही बंद बिंद नसतं, हे सगळं उघडच असतं बाजूनी, फक्त हा एक रॉड असतो धरण्यासाठी. आणि ही बघा, ही आमची लूज आता ह्याला लटकून येत असेल आमच्यासोबत. आणि हा अभिषेक चाललेला आहे, मी दाखवते. हे बघा, इकडे हा अभिषेक चाललेला आहे पुढे. आणि मस्त असा स्केरी हा आहे राईड. मजा येते पण आम्हाला दोघींना. Say hi Nannu, are you enjoying?
Yes.
आता सेकंड लूजला तू फास्ट जाणार आहेस ना?
हो, खूप.
वाव. हाय अभिषेक.
अरे दोघं दोन्ही बाजूने रेकॉर्ड करताय.
अभिषेक हाय.
हॅलो, तर आमच्या सगळ्या राईड्स झालेल्या आहेत आणि आता अभिषेकला झिपलाईनसाठी जायचं आहे, पण अं, पाऊस थोडा थोडा सुरू झालाय आणि जेव्हा पाऊस पडतो तेव्हा त्यांना थोडा वेळ थांबावं लागतं. जेव्हा पाऊस बंद होईल तेव्हा ते परत झिपलाईन सुरू करतील. अभिषेक झिपलाईन साठी रेडी होतोय हार्नेस घालून. तू एकदम मायकल शुमाकरच वाटतोयस.
<laughs> तू घाबरत नाही ना बाबा?
नाही, तो झिपलाईन नसली तरी जाईल हाताने सरकत. <laughs> ना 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 ना. इथे हे असे सेल्फ किओस्क हे लावलेले आहेत आणि त्याच्यावरती तुम्ही इथे हे हेल्मेट जे घातलं होतं ते स्कॅन कर करायचं आणि मग तुमचे फोटोज आणि व्हिडिओज तुम्ही इथे बघू शकता, त्यातले सिलेक्ट करू शकता आणि त्याच्या कॉपीज घेऊ शकता. हॅलो, तर आम्ही आलोय आता मस्तपैकी काहीतरी आमचं लंच एन्जॉय करायला आणि हा आहे असा हा मोठा कॅफेटेरिया आहे त्यांचा. तिकडे तुम्हाला स्मूदीज, सॉफ्ट ड्रिंक्स, मिल्कशेक्स, वेगवेगळे फ्रॅपेस आणि सगळं हॉट फूड हे सगळं काही मिळेल. शोईंग you. तर तुम्ही मस्त असा व्ह्यू एन्जॉय करत इथे तुमचं मील पण एन्जॉय करू शकता ॲट the same time. इतकं छान असं बसायला. हे तनिष्काने सिंगल स्कूप मागितलाय चॉकलेट आईस्क्रीमचा आणि हे तुम्ही बघू शकता केवढा प्रचंड मोठा सिंगल स्कूप आहे त्यांच्याकडे.
आणि हे मला वाटलं लोकांनी डबल स्कूप घेतला, हा सिंगल स्कूप असा असेल तर तू खाणार कसं आहेस ते? आपल्याला तिघांना खावं लागेल हे एका वेळी डिग करून.
बापरे.
तनिष्काला एक मिळालं होतं, आमचं जे मील ऑर्डर केलं त्याच्यावरती तिला एक स्क्रॅच अँड विन मिळालं होतं कार्ड, आणि ते खरंच आत्ताच्या आता स्क्रॅच केल्यावरती आम्हाला हे दोन ग्लासेस आम्ही जिंकलो त्याच्यामध्ये. हे बघा, कोका कोलाचे असे ब्युटिफुल दोन ग्लास मिळालेत आम्हाला. तर आम्ही पोचलो आहे रेडवूड ट्री वॉकला आणि इथे साधारण असं दिसतंय. हे बघा, मी पूर्ण ग्लव्ज वगैरे घालून पॅक झाले कारण खूप थंडी आहे. हे बघा, हे आहे रेडवूड ट्री वॉक आणि हे तुम्हाला असे इथे सगळ्या ट्रीजना जोडणारे असे सस्पेन्शन ब्रिजेस दिसतील. या सस्पेन्शन ब्रिजेस थ्रू हे सगळे ट्रीज जोडलेले आहेत. हे बघा असं, आणि ते आपल्याला अख्खं वॉक करत जायचं आहे. आणि आता इकडचे लाईट्स पण लागायला सुरुवात होतील. आत्ता ह्या पॉइंटपासून मला ते लाईट्स दिसत नाही आहेत कुठे आहेत, तरी मी एक लाईट आहे तो तुम्हाला दाखवते. इथे अशा प्रकारचे हे लाईट लावलेले आहेत. हा बघा, हे असे लाईट्स आहेत आणि ते आता ऑन होतील आणि मग आपल्याला हे सगळं जे जंगल आहे, ट्री वॉक जो आहे तो अजून छान वाटेल करायला, कारण की ते सगळे लाईट्स आपल्याला मस्तपैकी एक वेगळाच इफेक्ट देतील. So guys, you won't believe, हे बघा मजा दाखवते मी तुम्हाला. ह्याचे जे नाईट लाईट्सचा जो वॉक आहे तो सेवन फॉर्टीला सुरू होतो. आत्ता सव्वा सात झालेत आणि आम्ही असा विचार केला की ठीक आहे, आपण एक पंधरा वीस मिनिटं थांबूया, सो that seven फॉर्टीला वॉक चालू होतो तर तो आपल्याला नाईट लाईट्सचा वॉक मिळेल. पण you won't believe, हे बघा इथे ही एवढी मोठी क्यू ऑलरेडी झालेली आहे. बघा कुठपर्यंत जाते बघा ही क्यू. तर तुम्ही जर का रेडवूड ट्री वॉकसाठी प्लॅन करत असाल तर नाईट लाईट वॉक जर का तुम्हाला स्पेसिफिकली करायचा असेल तर त्यासाठी सेवन फॉर्टीला आत जाण्यासाठी तुम्हाला कमीत कमी एक तास आधी येऊन इथे उभं राहायला हवं. त्या हिशोबाने तुम्ही हे प्लॅन करा. तर आपल्या वॉकला झाली आहे सुरुवात आणि इथे मध्ये कुठेही थांबायला परवानगी नाहीये, फोटोज घ्यायला परवानगी नाहीये. एक मध्ये स्टॉप येईल तिथे तुम्ही फोटोज घेऊ शकता. आणि हे सस्पेन्शन ब्रिजेस आहेत ज्याच्यानी ही झाडं कनेक्ट केलेली आहेत आणि त्याला सगळं लाईट अप केलेलं आहे. बघा, हे वेगवेगळे लाईट्स आपल्याला दिसत आहेत इथे लावलेले. आणि आता जसं जसं आपण पुढे जाऊ तर वरचे लॅम्प सुद्धा आपल्याला दिसतील. आणि बघूयात आता आपल्याला काय काय छान मजा दिसते आणि कसं वाटतोय आपल्याला ओव्हरऑल हा एक्सपिरियन्स, ते आपण शेवटी ठरवूया. आता हे कॉन्स्टंटली इन्क्लाइंड वॉक आहे, त्यामुळे थोडा दम पण लागू शकतो. तर या सगळ्या छोट्या छोट्या डिटेल्सची माहिती घेऊनच इकडे तुम्ही या, जर का तुम्ही हे प्लॅन करत असाल. हे बघा, आपले जसे आकाश कंदील असतात तसे तशा प्रकारचे हे लॅम्प्स आहेत. मी थोडंसं झूम करून दाखवते. बघा, लोक जाताना दिसत आहेत. हळूहळू डुगडुगत डुगडुगत जायचं आपल्याला. तर मी फोन कदाचित ह्या पुढच्या पट्ट्यामध्ये बंद ठेवीन, कारण काय उगीच तोल जाऊन फोन वगैरे खाली जायला नको. सो फायनली आमचा हा ट्री वॉक मस्तपैकी पूर्ण झालेला आहे. थोडासा ॲडव्हेंचरस पण होता आणि छान होता ओव्हरऑल. तर आम्ही आता आलो आहे सेंटरला परत आणि फायनली आम्ही आता तनिष्का सेंटरमध्ये मगासपासून बसली होती एकटी, ती काही आम्हाला जॉईन नाही झाली. आम्ही तनिष्काला फायनली भेटायला आलो. Hi Manu, are you bored? No, we missed you. तर हे जे रेडवूडचं ट्री वॉक आहे जिथे आम्ही आलो होतो, तिथे सुद्धा हे असं गिफ्ट शॉप आहे. Let's go back to the hotel आणि आता थोडी रेस्ट करूया, डिनर करूया आणि झोपून जाऊया. Finally bye bye, good night, see you tomorrow.